नमस्कार, Renuka's kitchenमध्ये आज आपण कैरीचं अगदी चटपटीत असं मसालेदार गरमागरम असं लोणचं बघणार आहोत. चला तर मग लगेच लोणच्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याचे तुकडे करायला घेऊया. तर इथे मी कैरीचं साल काढलेला नाहीये, कैरी अशीच कापून घेत आहे. तर अगदी मोठ्या मोठे कैरीचे फोडी न करता असे छोटे छोटे मी कैरीचे इथे फोडी करत आहे. म्हणजेच लोणचं खायला आपल्याला छान वाटतं असे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये. आता हे असे कैरी कट करून घेतलेले आहेत, ते एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि अशाच प्रकारे सर्व कैरी आपण कट करून घेऊया. तर कैरी इथे कट करून झालेली आहे. तर त्यासाठी काय मसाला लागणार आहे ते बघूया. इथे मेथीचे दाणे घेतलेले आहेत 1 चमचा, बडीशेप 2 चमचे, काळी मिरी 15-20, जिरे 1 चमचा, मोहरी 1 चमचा आणि मोहरीची डाळ घेतलेली आहे ती 1.5 चमचा घेतलेली आहे. आता मोहरीची डाळ आणि मोहरी बाजूला ठेवून बाकीचे जे मसाले आहेत ते आपण थोडेसे भाजून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटासाठी. गॅस मीडियमच ठेवलेला आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटासाठी हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाही त्या मसाल्याला. आता 2-3 मिनटं झालेले आहेत, आपण थोडं मसाल्याला असं बघूया. तर मसाले गरम हाताला लागले तर गॅस बंद करायचा आहे. आणि आता हे सर्व मसाले छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आणि अगदी बारीक न वाटता आपण ह्याला असं थोडंसं आबडधोबड रवाळ असं वाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे आणि ह्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. पहिल्यांदा कढीपत्ता चांगला अगदी कडक असा तळून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि मग त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. आणि आता मोहरी टाकायची आहे आपल्याला तेलामध्ये. मोहरी मात्र व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. चांगलं अर्धा ते 1 मिनटं मोहरी व्यवस्थित तेलामध्ये तडतडली की मग यामध्ये आपण जी मोहरीची डाळ घेतलेली आहे ती घालायची आहे. आता ही डाळसुद्धा अर्ध्या मिनिटासाठी परतून घेऊया. गॅस अगदी मीडियम करायचा आहे इथे. मोहरीची डाळ व्यवस्थित परतून झाली की यामध्ये जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे तो आता आपण घालूया. मसाला घातल्यावर मात्र गॅस आपण इथे बंद करायचा आहे. आता या तेलामध्ये हा मसाला व्यवस्थित परतून घेऊया. तुम्हाला दाखवते, मी गॅस बंद केलेला आहे, नाहीतर हा मसाला आपला करपू शकतो आणि चव बिघडू शकते. आता आपलं तेल थोडंसं कोमट झालेलं आहे, त्यामध्ये हळद घालायची आहे एक अर्धा चमचा आणि लाल तिखट घालायचं आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त घालू शकता. मी इथे एक 1.25 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता हे सुद्धा परतून घेऊया. आता तेलामध्ये तिखट आणि हळद परतून झालेली आहे. आता आपण गॅस इथे चालू करूया आणि जे कैरी आपण कट करून घेतलेली आहे ती कैरी आता आपल्याला या मसाल्यामध्ये घालायची आहे.
आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कैरी मसाल्यामध्ये मिक्स करून झाली की मग आपण आता मीठ घालूया. इथे मीठ घालायचं आहे चवीनुसार, थोडीशी साखर घालायची आहे, म्हणजेच आपल्या लोणच्याला आंबट, गोड, तिखट सगळी चव येते. आणि आता 2 ते 3 मिनटं आपण हे कैरी शिजवून घ्यायची आहे. तर इथे 2-3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान कैरी शिजलेली आहे आणि किती सुंदर असं आपलं लोणचं दिसत आहे. मसाला पूर्ण या कैरीला छान चिटकलेला आहे, अगदी कोट झालेला आहे मसाल्याचा. आणि हे गरमागरम लोणचं तर सुंदर लागतंच, परंतु असं फ्रीजमध्ये ठेवलं तर 15 ते 20 दिवस आरामशीर टिकतं आहे का नाही करायला किती झटपट आणि सोपी रेसिपी लोणच्याची. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. धन्यवाद.